भिवंडीतील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी खासदार रस्त्यावर, बेजबाबदार ठेकेदारांसह अधिकाऱ्यांवर होणार कारवाई. भिवंडी शहर व ग्रामीण भागात होणाऱ्या रोजच्या वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी गुरुवारी वाहतूक विभागाच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह मुंबई नाशिक महामार्गाची पाहणी केली आहे. खारेगाव हायवे दिवा, मानकोली, ओवळी, रांजनोली नाका ते वडपापर्यंतच्या रस्त्याची यावेळी पाहणी करण्यात आली आहे. या महामार्गावर सुरू असलेल्या व अपूर्ण कामांची यावेळी पाहणी करून विविध उपाय खासदार म्हात्रे यांनी वाहतूक विभागाच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सुचवले असून भिवंडीतील वाहतूक कोंडीवर पर्याय काढण्यासाठी वेगवेगळ्या सूचना दिल्या गेल्यात. या पाहणी दौऱ्यात वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनीत राठोड, एम एस आर डी सीचे कार्यकारी अभियंता सुभाष बोरसे, रस्ता रुंदीकरण कामाचा ठेका घेतलेले ठेकेदार यांच्यासह वाहतूक विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.